लाडो चिऊताई आपल्या घरट्यामध्ये तिच्या दोन मुले आणि पती मोनू सोबत राहत होती. तिचं घरटं हे आंब्याच्या जुन्या झाडावरती होतं. ते झाड खूपच मोठे होते, पण आजपर्यंत त्या झाडाला कधीच आंबा लागलाच नव्हता. लाडो चिऊताईची एक पक्की मैत्रीणही होती, जिचं नाव होतं राणू चिऊताई. दोघीही सगळी कामं एकत्र करत असत.
हे घे लाडू, मी दोन आंबे आणले आहेत, एक तू ठेवून घे. आंबा काय असतो गं आई? बेटा, हा आंबा आहे, हा खूप जास्त गोड फल आहे. त्याला तू एकदा खाल्लास ना तर खातच राहशील. हो लाडो, पण काय करणार, आंब्याची सर्व झाडं त्या शिकारी पक्ष्यांच्या भागामध्ये आहेत, त्याच्यामुळे तिथे जो पण आंबा खायला जातो ना तो पुन्हा येतच नाही. त्याला ते शिकारी पंछी मारूनच टाकतात. खूप साऱ्या पक्ष्यांनी आपले प्राण त्या आंब्याच्या लालचेने गमावले आहेत. चल पण मी निघते, माझी ही बाळं घरी माझी वाट बघत असतील. हा ठीक आहे रानू, आपण थोड्या वेळाने दाना टिपण्यासाठी निघूयात. हो ठीक आहे लाडू, निघते मी. अगं सोनू मावशी, अजून किती उडावं लागेल ग? मी तर थकून गेली, माझे पंखही दुखू लागले आहेत आता. बस कर ना.
अरे वेडी बिडी झालीस का? हे गोड गोड आंबे खायचे असतील ना तर आपल्याला घरापर्यंत पोचावंच लागेल. चल चल लवकर.
शिकारा पक्ष्यांच्या भागातून आंबा तोडून टोनू चिऊताई आणि मोनू मावशी घरी जात होते, तेव्हाच एक शिकारी पक्षी त्यांचा पाठलाग करू लागला.
सोनू मावशी, वाटते या शिकाराने आपल्याला पाहिलं आहे. आता आपली काही खेर नाही बघ. चल लवकर लवकर उड मोनू मावशी.
हो हो हो, चल चल लवकर लवकर. पण मला जास्त वेगाने उडण्याची गरज नाही, मला फक्त तुझ्यापेक्षा जास्त वेगाने उडायचं आहे.
काय? पण असं का ग?
अरे वेडी, तू मागे राहिलीस की तुलाच पकडून खातील ना, मग मी वाचून जाईल.
काय बोलत आहे मावशी तू? चल आता आपण घरी पोहोचूच.
मग त्या दोघी कशाबशा आपल्या घरी पोचतात.
काय ग मावशी, मी तुझ्यावरती विश्वास ठेवून तेथे आली होती आणि तू माझ्यासोबत असं केलंस.
अगं वेडी, मी तसं सांगितलं नसतंस ना तर तू तिथेच एखाद्या झाडावर बसून गेली असतीस, म्हणून मी असं बोलली.
अच्छा, तू तर फार हुशार आहेस मावशी.
हो, ती तर मी आहेच. चल आता हा गोड गोड आंबा खाऊन घेऊयात.
तर तिकडे काळू कावळा आणि भुरी कावळी आपल्या घरट्यामध्ये आराम करत असतात.
किती किती छान सुगंध सुटला आहे. वाटते कसला तरी फळाचाच हा वास आहे. मला तर खाण्याची फार इच्छा होत आहे. तोंडाला तर पाणीच सुटलं माझ्या. पण हा सुगंध येतोय कसला?
अग, हा आंबा आहे, हा आंब्याचा वास आहे. कोणीतरी ना आंबा खात आहे.
असं होय, मग मी जाऊन बघते.
मग कावळीनताई बाहेर उडून त्या वासाच्या द्वारे सोनू मावशीच्या घरी पोचते आणि बघते तर काय, सोनू मावशी आणि चिऊताई आंबा खात असतात.
अग बाई, ही कुठून आली आता माझ्याकडे आंबा मागेल? इकडे एवढ्या जीवावर उधार होऊन घेऊन आले मी, हिला तर मी देणारच नाही.
अरे सोनू मावशी, आंबा घेऊन आलेस? किती रसाळ दिसत आहे. मला पण दे ना थोडा खायला.
अग ये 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 कावळीनबाई, देते हो. अर्धा मी खाते आणि बाकीचा राहिलेला तू घरी जाऊन खा, चालेल ना?
हो हो, चालेल की.
असं बोलून सोनू मावशी तो आंबा खाऊन घेते आणि राहिलेला आंबा कावळीनताईला देते. मग ती तो आंबा घेऊन आपल्या घरट्यात परत जाते.
हा बघा, मला सोनू मावशीने आंबा दिला, मी खाऊन घेते.
हा हा, तू खाऊन घे, मला फार झोप आले, मी झोपूनच घेतो.
असं बोलून कावळीनताई आंबा खाऊ लागते.
अरे, हा तर चोचेत येतच नाहीये. सोनू मावशीने तर फारच आस्वाद घेऊन खाल्लेला, मला का नाही येत हे खाता?
अगं वेडी, हा आंबा थोडी आहे, हा तर आंब्याचा बाठ्ठा आहे.
हा, म्हणजे सोनू मावशीने मला फसवलं तर. एक दिवस बघून घेईन मी.
असं बोलून ते दोघेही आंबे खाण्यासाठी त्या आमराईकडे उडू लागतात. तर दुसरीकडे लाडो चिऊताई आणि राणो चिऊताई दाना घेऊन आपल्या घरट्यात परततात. ते बाहेर बसून एकमेकांशी बोलत असतात.
अगं चिऊ लाडो, मी काय म्हणते, सगळे पक्षी एखादं झाड सुकलं की नवीन झाडावरती घरटं बनवतात, तू मात्र ह्याच झाडावरती राहिलीस, असं का ग? अगं हे झाड ना माझ्या आई वडिलांनी लावलेलं आहे. ते मला नेहमी सांगायचे, ह्या झाडाला कधीच एकटं सोडून कुठे जाऊ नकोस, म्हणून मी ह्या झाडावरती राहते. अगं पण ह्या झाडाला तर आजपर्यंत कधीच फळ लागलं नाही. हो ना, ज्या वर्षी ह्या झाडाला आंबे येणार होते ना, त्याच वर्षी हे झाड सुकून गेले.
मग त्या दोघी असं बोलता बोलता घरात जातात आणि बघतात तर लाडो चिऊताईचे पती मोनू चिमणा तेथे नसतो.
बाळा, तुझे बाबा कुठे गेले? ते आई, मिठ्ठू ना आंबा खायचा हट्ट करत होते, मग बाबा तोच आणायला गेले आहेत. काय, तुझे बाबा त्या शिकारींच्या आमराईमध्ये आंबा आणण्यासाठी गेले आहेत? बाळा, असा हट्ट करू नये रे. हो हो आई, माझं चुकलं, मला माफ कर.
ते असं बोलत असतानाच ढप करून बाहेर काहीतरी पडण्याचा आवाज येतो.
अगं लाडो, हा कसला आवाज आला? चल चल जाऊन बघूयात.
असं बोलून त्या दोघीही बाहेर येतात आणि पाहतात तर काय, मोनू चिमणा जखमी अवस्थेमध्ये तेथे पडलेला असतो.
अहो, तुम्हाला काय झालं? उठा ना, उठा उठा, काय झालं हे? तुम्हाला ह्या जखमा कशा काय झाल्या? लाडो, हे बघ, तू चिंता करू नको, आपण ह्यांना आपल्या डॉक्टर घुबड काकांकडे घेऊन जाऊयात. चल लवकर.
मग मोनू चिमण्याला डॉक्टरांकडे घेऊन जातात. डॉक्टर काका नवीन औषध बनवण्यामध्ये मग्न असतात.
अगं लाडो, हे काय झालं? ह्याला ह्या सगळ्या जखमा कशा काय झाल्या बरं?
बघा ना डॉक्टर काका, हे त्या आमराईमध्ये गेलेले, तेथेच एका शिकाराने ह्याच्यावरती हमला केला, त्याच्यामुळेच त्यांची ही अवस्था झाली आहे. तुम्ही लवकरात लवकर औषध लावा ना.
हो हो, थांब मी लावतो.
असं बोलून डॉक्टर काका मोनूला औषध उपचार करतात. त्याच्याने त्याला बरं वाटू लागतं आणि ते डॉक्टर काका औषधाची बाटली पुन्हा जागेवरती ठेवतात, पण त्यांचा धक्का लागल्याने ती बॉटल खाली पडते आणि त्याच्यातलं सगळं औषध तेथेच ठेवलेल्या एका कुंडीच्या रोपट्यावरती पडते. आणि काय आश्चर्य, त्या सुकलेल्या रोपट्याचं रूपांतर हिरवगार अशा रोपट्यात होतं. हे पाहून डॉक्टर काका खूप आनंदी होतात.
डॉक्टर काका, तुमचे तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही योग्य उपचार केल्याने मोनूला बरं वाटत आहे. खरंच thank you. हा.
अगं लाडो, thank you तर मी तुला बोलायला हवं लाडो. हे बघ, किती महिने झाले मी ह्याच्यावरती काम करत होतो, पण मला यश काही येतच नव्हते. आणि आज बघ हा चमत्कार झाला. हे सुकलेलं रोपटं पुन्हा हिरवगार होऊन गेलं. मी ह्याच्यावरती खूप बरीच वर्ष काम करत होतो.
हा, म्हणजे काका मला समजलंच नाही.
अगं, जंगलातील सुकलेल्या झाडांना पुन्हा हिरवगार करण्यासाठी मी औषध बनवत होतो आणि आज त्याला यश आले.
लाडो, मी जो विचार करत आहे तू पण तोच करत आहेस का ग? हो हो राणू, मी पण तोच विचार करत आहे. डॉक्टर काका, ह्या औषधाने माझं आंब्याचं झाड पण पुन्हा हिरवगार होईल का हो? त्यालाही आंबे लागतील का हो?
हो हो, नक्कीच लाडो, मी तुझ्यासाठी हे औषध बनवून देईल बरं.
हा चालेल, thank you काका.
हो हो, तुम्ही आता घरी जा, मोनूला काही दिवस येथेच राहावं लागेल.
मग त्या दोघीही आपल्या घरट्यात परततात. असेच काही दिवस निघून जातात. एके दिवशी काऊदादा आणि कावळीणताई आंबे खाण्यासाठी आमराईत गेलेले असतात.
ए कावळीणबाई, चल आपण आंबे घेऊन घरी जाऊयात आणि तेथे खाऊयात. इथे बसून राहिलो आणि एखादा शिकारी पक्षी आला तर तो आपल्याला मारूनच टाकेल.
अरे काळूजी, आपण येथेच खाऊन घेऊयात ना. घरी आपण एक एकच आंबा घेऊन जाऊ शकतो. बघा किती रसरशीत आंबे आहेत. भरपूर खाऊन घेऊयात आणि मग निघूयात. नाही येत हो एखादा शिकारी पक्षी इथे.
असं बोलून ते आंबे खाण्यात मग्न होतात.
अगं कावळीनबाई, तुझ्या सांगण्यावरून मी 5-6 आंबे खाऊन झालो. चल आता निघूयात.
हो हो चला.
तर दुसरीकडे
ओ मावशी, आपण पुन्हा आलो खरे, पण एखाद्या शिकाऱ्याने पाहिलं ना तर आपल्याला महागात पडेल. चला चला इथून लवकर निघूयात.
हो हो टोनू, चल लवकर.
अचानक तिकडे एक शिकारी पक्षी येतोच आणि तो त्या सर्व पक्ष्यांवर हल्ला करायला पाहतो. हो
काळूजी, चला चला लवकर लवकर पळूया, नाहीतर आपण पकडले जाऊ.
बोलत असतात तोपर्यंत शिकारी पक्षी येऊन काळू कावळ्याला घेऊन जातो आणि कावळीनताई कशी बशी आपले प्राण वाचवून तेथून उडून येते. तर तिथे दुसरीकडे लाडू चिऊताई आणि रानू चिऊताई त्या झाडाला डॉक्टर काकांनी सांगितल्याप्रमाणे औषध आणि पाणी घालत असतात. हे सगळं पाहून सोनू मावशी आणि टोनू चिऊताईही तेथे येते.
अगं लाडू, वेडी बिडी झाली की काय? ह्या सुकलेल्या झाडाला कशाला पाणी घालत आहे? आता हे पुन्हा हिरवगार थोडी होईल आणि फळं देईल.
अगं मावशी, असं नको बोलू. हे बघ, मला डॉक्टर काकांनी नवीन औषध बनवून दिलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की ह्या झाडाला नक्कीच फळं लागतील. हे झाड पुन्हा हिरवगार होऊन जाईल.
अरे देवा, ह्या लाडूला वेड बीड लागलंय वाटते. ए टोनू, चल आपण घरी जाऊयात.
अगं मावशी, तिकडे बघ, तिकडे काही चमत्कार झाला.
असं बोलून ते सर्वच तेथे पाहू लागतात. तर काय आश्चर्य, त्या आंब्याचे झाड पुन्हा हिरवगार झालेलं असते आणि त्याला रसरशीत असे आंबेही लागलेले असतात. हे पाहून त्या सर्वांना खूप आनंद होतो. तेवढ्यात तेथे कावळीनताई येते.
अरे देवा, काय करू? ते शिकाऱ्याने काळू कावळ्याला घेऊन गेले. मी आता काय करू?
तू काहीच करू नको. तूच त्याला जबरदस्ती त्या आमराईत घेऊन गेलेलीस आणि एखाद दोन आंबे घेऊन परत यायचं तर तेथेच बसून भरपूर आंबे खात बसलेली होतीस आणि आता रडत आहेस. चल आता.
हे ऐकून कावळीनताईलाही तिच्या चुकीची जाणीव होते. मग ती सगळ्यांची माफी मागते आणि ते सर्व मिळून आंब्याच्या झाडावरती आनंदाने राहू लागतात.